कसा कसा तरी ह्या का एवढीची माझ्या औषध बारके बारके फोडा स्वतः तकडे गेलं एवढे एवढे खात बघा. आपल्या आपल्या बघा. बघ येता किती.
ह्याच्यातच बघते.
ह्या होता शॉर्ट साईड सारखा. शॉर्ट सारखे होता.
आताच काय तो ह्यो घे, ह्याच्यात कर तो सर ही नंतर तुझ्या होता ना का.
नसत ना तुका.
मस्त फोडी कापून दिल्या त्या. काय ठेवू धुवून? हं?
बघू शकतास कामाक लागले. 2000चा ओझा एवढा झाला की काय त्यांना सुधरत नाही हा. कसा कसा तरी ह्या का एवढीची माझ्या औषध बारके बारके फोडा स्वतः तकडे गेलं एवढे एवढे खात बघा. आपल्या आपल्या बघा असे लाईनीत लावून ठेवला आणि जी बारकी येतात ना ती ह्याच्यात टाकता, म्हणजे माझ्या आईक देऊसाठी.
एक मॉप गाव काय ना.
म्हणून एवढेसे दोन मोठे पोटी टाक ह्याच्यातले.
हो बघा, सगळ्यात मोठी फोड आहे.
किती कंजूस होता तो माणूस. तर मस्त असे फोडी पडले आहेत. भाटीर गेलास ना तुमका मस्त असे मासे ना आईक पाठवचे आहेत, म्हणजे माझ्या आईक. आणि आता जातील ना तकडे तेव्हा ना हे फ्रीजमध्ये शोधतील, हे मासे त्याशी पाठवले काही गेले, म्हणजे तिका ते मासे खाऊक पण ही माणसं देणार नाही.
हो आणि येतो झील असं.
ते आता हे मासे पण शोधूक पाठी येणार नाही थंय जाऊन. मासे पाठवला काय गेले?
कोण कोण? कोण कोण?
तुम्ही आणि तुमचो सुपुत्र. त्याच्यामुळे आधीच आई सांगतलं की मासे पटकन गुडूप कर.
खाऊन टाक. गेले नाही तरी दोन दोन खा.
दोन दोन का, पण ह्यांका देऊ नको.
हे येवच्या आधी सपोज. मीठ लावून घेतलं सगळ्यांका.
सगळ्यांका खाली जायत नाही हा.
खाली जात नाही म्हणजे?
असं करतील ना म्हणून भीती वाटते.
नाही कुस करायचं. ही एक दे.
आई बघ, वाकडी तुकडी झाली फोड तुका येता ह्यो माणूस.
ही आहे इनमीन एक माणूस. हय तुका माहित ना आमका किती लागतात ते. बस झाले चार.
आणि बारके देतोय.
हा बारके दोन दे. हात काढ, हात काढ.
लय मीठ नाही ना.
हात काढ.
खारावलं.
हात काढ.
खारावती नाही तर ते.
ते बघा, कारण कसं आता पाऊस असता, मध्ये गोडा पाणी पण मिक्स होत असताना समुद्रात, त्याच्यामुळे आता आपण त्याका थोडासा मीठ लावून घेतलेला असा. आता मिक्स कर श्रावणी, काय नाही प्रॉब्लेम नाही होतले. आता वरच्यांकाच राहत मीठ, खालच्यांका
नाही नाही, थांब, आता जेवढे भाजूचे आहेत तेवढे फक्त बाजू काढूया.
आणि हे बघा, ह्या जा ना विषय, ह्यो सारासाठी त्याचा डोक्या घेतलेला होता सुरमईचा, त्या सारासाठी तुम्ही बघितला असताना तो जर व्हिडिओ बघितलाच ना सुरमई कटिंगचा प्रॉपर व्हिडिओ आणि एकदम फास्ट कट केला ना ताईन, तर तुम्ही बघू शकतास. आणि श्रावणी काय काय तयारी करता ते तुमका दाखवी.
कशी चार हातात काय मागा.
आता
मॅरिनेट करून ठेवूया.
हे पीस बाजूचे आहेत ना आज. आता मॅरिनेशन का काय काय घालता बघूया. हळद घातल्या ना, ही आला लसूण पेस्ट 700 दिलेल्या, पण 700 माहीत नाही आता ह्या आला लसूणच्या पेस्टच्या बद्दल तिका सुरमईची फोडी मिळते.
बदल.
बदल बद्दल. आणि अगदी आम्ही कॉफी करत ठेवलेलो, कारण जरा आम्ही खाली काम करतो, त्याच्यामुळे भाव इलो काम करू का, तर त्याका कॉफी वही, म्हणजे त्याका चाय वही होती, मी म्हटलं कॉफी देते.
पण त्यांनीच दूध आणलं नाही, त्याच्यात आम्ही कॉफी देणार त्यांना.
<laughs> ह्याच्यात काय टाकूचा साराच्या ह्याच्यात? काय नाही.
साऱ्याच्या ह्याच्यात काय नाही टाकू. ह्यो लाल तिखट कलरवालो.
ह्यो कलरवालो आणि ह्यो आपलो मालवणी मसालो जो ओरिजिनल तिखट, अगदी व्यवस्थित. आणि तुमका मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, जर तुमका फ्रेश मासे, चांगले मासे होय असतील तर देवगड भाटीशिवाय तुमका पर्याय नाही. आणि इवन आमच्याकडे ना मालवणचे लोक आहेत ना, ते सामान घेतात ना, मी असं म्हणत नाही की मालवणचे सगळेच, पण ते पण ना हय मासे घेऊन घेतात. ह्या आधी माका कमाल वाटली. ऐकलं जावनी?
हो.
ती डिसोजा म्हणून निहत ना, तर ती दर आठवड्यात ना तीनदा ना अगदी मासे घेऊन घेतात ना देवगडा गाडी करून.
हा. त्यांचं हॉटेल हा?
असा तसा काहीतरी आता मासे बिशे विकणारे असतील किंवा काय असतात काय माहीत नाही माका, पण क्रेटच्या क्रेट घेऊन जातात. तर ह्यो बघा, ह्यो आगूळ असा आणि ह्यो गावठी आगूळ असा, हा. एकदम घनवालो. आणि कलर पण तुम्ही त्याचं बघू शकता, काळो काळो असा, डार्क रेड. हे मस्त की मॅरिनेशन करून दे, म्हणजे जेवच्या आधी भाजल्यान की जी काय चव असा ती एक नंबर.
उभो घे.
तयारी घ्या, कांदो बिंदो कापून ठेवलं असती.
खोबरा किसूचा कधी देतास?
खोबरा तर तूच किस, खाली काम चालू आहे ना, ताई जरा लक्ष ठेवू ना.
जसे काय किसून देणार होते म्हणजे काय रे बाबा, म्हणजे असा बोलले की का खरोखरच देणार होते किसून. कोणाक पण असा वाटतच किती संकेत काम करता घरात.
पण असा काय नाही हा.
माका ना एक बोलूचा, म्हणजे आमच्या मालवणीवर डाऊट खातात लोका. काय ती मालवणी?
आता मित्र तुम्ही आता देवगडचे असा ना, तुम्ही तुमची आता त्यांका वाटतं की ही मालवणी, आम्ही बोलतो ती मालवणी नाही, मग आता माका ती समजत नाही.
आम्ही जलाम लावत सगळे.
आणि त्याच्यामुळे आम्ही दुसरी खयची भाषा भाषा बोलायचा काही विषय येतच नाही.
कसा बोलणार? शिकाक तरी
आणि ह्यांकाच आता एक तर माहिती नसता. आणि काय काय लोकांनी असे ते मालवणी म्हणजे जे खरेखरची मालवणी नाही होत त्या लोकांनी ना त्या मालवणीचो वापर करून लोकांका आता त्यांचाच मालवणी वाटाक लागला असं माका वाटतं. आणि आम्ही जी खरी लोकं आहात त्यांचा त्यांका खोटा वाटाक लागला.
हे आला लसूण पेस्ट टाकलेलं?
होय.
टाकलेलं. ते श्रावणीन बघा मस्तपैकी त्याका सगळा जागा तुम्ही बघितलं असता लावल्या ना. आणि त्याच्यामध्ये आता हे किती वेळ ठेवलेलं? जेवच्या आधी भाजतलं ना?
होय.
हे वेळ आलाय. हे मस्तपैकी ते मॅनेज असेल ह्या सगळ्या जा हा त्याच्या ओढून घेते का आतमध्ये?
ॲब्झॉर्ब.
ॲब्झॉर्ब. आणि हे असेच फ्रीजमध्ये ठेवतं?
व्यवस्थित. हो, त्या कशात तरी ठेवूया डब्यात पॅक करून.
ह्याच्यात राहणार ना तू निळ्या डब्यातलं तर काढ, तर धुवून घे.
काय नाही या डब्यात.
ते ते मासे आहेत ते आधीचे.
तुमका हे दोन टाइम पुरतील.
आरामात आरामात.
ती कधी देत असतो. तो वाटप तो मस्त वाटून झाला. आता आपण फोडणी घालूया. जास्त वेळ जरा येऊ ठेवलेलं आहे ना, त्याच्यामुळे धूर इलो. लसूण, तेलचो टोप असल्यामुळे लगेच असं लाल लाल झालो करपल्यासारखं. कांदो मस्तपैकी घालून चांगलं लाल झाला, लसूण पण आणि कांदो पण छानपैकी लाल झाले. आता मी मस्तपैकी या वाटण तयार केलं. मसालो मी घातलेला आहे कारण माझ्याकडे मसालो होतो, पण एवढं कलर कसं नाही दिसत काय माहिती. हां, काळो घेता त्याच्यावर. हे बघा, धुवून घेऊया जरा. ह्याच्यातलाच मी माका सार काढून घेतले टोमॅटोचा. कोकमा टाकूया आणि चवीपुरता मीठ.
थोडंसं पाणी टाकूचा लागतला, कारण घनघन दिसता. हे दोन तीन असे डाम होत हळदीच्या, गेल्या टायमाक लावून ठेवलेलं आहे मी. इकडे पण होत दोन मस्त म्हणजे कोवळी कोवळी पानं काढून घेऊन जाऊया. हळदीचं पाणी घालूया, त्याच्यानं मस्तपैकी असं ना हळदीच्या पाण्याचा फ्लेवर येतं या सारा. एकच टाकते मी. थोडासा सार माझ्यासाठी काढून घेतोय, कारण मी माशाचा सार खायत नाही. थोडासाच घेतलेला आहे एका टायमापुरती. आता एक एक करून सगळे मासे आतमध्ये सोडूया. हे जे आपण सुरमई आणलेलं ना त्याची टकली, हे बघा शेपटी, अशाकडच्या भागांचा आपण सार करायचा. टकली जेवढी मोठी, कारण सुरमई 2.75 किलोची होती, त्या मनाने त्याची टकली असतली. चला तर सार मस्तपैकी असं झाला तयार. मासे पण चांगले शिजले होते.
आता मासे भाजूया. इकडे भात लावलेलो असा. ते बघा, पीठ असा तांदळाचा, त्याच्यात मीठ, हळद आणि मसालो. आणि थोडंसं मी याच्यात ना रवो मिक्स करतलोय आणि छानपैकी फ्राय करतलोय मासे. तर तुम्ही बघू शकता, हे आपले मासे सुरमई, जे का आपण मीठ, मसालो, हळद सगळा लावून ठेवलेला, आल्यानची पेस्ट बिस्ट. तर या मिश्रणात रवो, तांदळाचं पीठ, हळद, मीठ, मसालो ते का असं तो घोळून घ्यायचे सगळे फोडी याच्यात एक एक करून घोळून घ्या मस्तपैकी. तुमका बघा कसं वाटता तो मासो, साईज बघा किती आहे ती, छानपैकी असं मी असं मिक्स केलं आहे रवो आणि तांदळाचा पीठ. आता अशी म्हाळवस चालू आहे ना, त्याच्यामुळे ना भाटीवर प्रचंड गर्दी असता, कारण आमच्या इकडे म्हाळाक ना माशाचा जेवण घालतात, म्हणजे माशाचा सार बीर असा घालतात. माशाक जागा होता काय. रवले दोन मासे पद्धतशीर. काय परतवून घेतलंय शूटिंग करून, ते मासे परतवून जरा जमला नाही, त्याच्यामुळे मस्तपैकी बघा कसे भारी वाटतात फोडियत चांगले ना असे हाय फ्लेमवर तळायचे, एकदम स्लो केलास ना तर तेवढे व्यवस्थित होत नाही कुरकुरीत. तर हे बघा मस्त तेल असं गाळून घेऊया व्यवस्थित आणि हे काढूया. चांगले असे भाजले, तुम्ही कलर बघू शकता माशांचो कसो तो, चांगले भाजले आहेत. काढूया. तर हे बघा आपले मासे भाजून मस्तपैकी झालेले आहेत. तर आपण काय करणार म्हणजे जेवढे खाणार ना तेवढेच भाजून द्यायचे, नाहीतर ते भाजून ठेवले ना तर नरम पडतले, म्हणून जेवढे खाणार तेवढेच भाजूया. जा पप्पाकडे दे, तू बाजूला हो. घे.
टकला घेऊया, टकला. हा पॉज करूया आधी.
सांगितलं.
हा माझा, हा माझा.
हा बघा टकला घेऊया आधी, मस्त टकला भारी लागता.
पिऊन दाखव सार.
मस्त आहे साराचो कलर बघू शकतास मित्रांनो, प्रॉपर झालेलो हा. तोंडाक पाणी सुटता. हा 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 एक नंबर.
प्रॉपर मस्त आलेला. एक फोड घेऊया. ही बघा, दोन बाबूचे आहेत, दोन माझे.
पप्पा, माझी वाली फोड घेतली.
ती नाही, मी तिकडची घेतली.
हे घे ना दोन.
मस्तपैकी सार भात, मस्तपैकी भाजलेली सुरमई, एक नंबर. आधी सुरमई मी तुमका अशीच खाऊन दाखवतोय.
चांगली येऊन दे रे बाबा.
प्रॉपर एकच नंबर झाले, एकच नंबर. त्याच्यावर मस्तपैकी ठेवायचो कांदो. सुरमई, सार भात आणि कांदो.
काय मम्मी?
नाही बाबू, नाही घेतलं.
श्रावणीन दाखवलं ना तसा करून बघा. हॉटेलपेक्षा जबरदस्त अशी तुमची सुरमई फ्राय आणि या सार होताला, एक नंबर.